ladki bahin योजनेच्या संबंधित आजचा दिवस अत्यंत आनंदाचा, कारण आजच्या दिवशी बऱ्याचशा लाभार्थ्यांना डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये किती रुपये आले हे पण सांगणार आहे. सोबत दिवाळी बोनस फक्त सोलापूरकरांनाच मिळाला का इतर जिल्ह्यामधील लोकांना पण मिळाला हे पण सांगणार आहे. याही पेक्षा व्यतिरिक्त जर तुम्हाला एकही रुपया मिळाला नसेल तर त्याबद्दल पण मी अपडेट देणार आहे. राहिला मुद्दा की आपण एक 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 टप्प्याटप्प्याने सुरुवात करूयात, म्हणजे तुम्हाला एकदम कमीत कमी वेळेमध्ये संपूर्ण चित्र क्लिअर व्हावं. क्लिअर? आणि तुम्हाला मोबाईल मिळणार की नाही याबद्दल पण एकदा या व्हिडिओमध्ये मी परत एक अर्ध्या मिनिटामध्ये तुम्हाला बोलणार आहे. सोबत आपण जे आहे आणखी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत तर त्याला पण आपण जे आहे व्यवस्थितरित्या जे आहे समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तुर्तास आपण पहिल्यांदा पहिला मुद्दा घेऊयात की दिवाळी बोनस मिळायला सुरुवात झाली की नाही, म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचेच काय पैसे ॲडव्हान्समध्ये. आता त्याला तुम्ही दिवाळी बोनस मानताय, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. पण हे जे काही ॲडव्हान्स जे पैसे आहेत म्हणजे ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे, ते अगोदर तुम्हाला मिळायला सुरुवात झाली का नाही? उत्तर आहे हो. आणि कसे मिळतात तुम्हाला बघा, खटाखट खटाखट, बरोबर, कारण की तुमच्या अकाउंटमध्ये यायले का नाही खटाखट खटाखट. तर अशा पद्धतीने लक्षात ठेवा. आता मी हे पण समजू शकतो काहींच्या अशा वेदना असू शकतात आणि तेवढं मला पण मन आहे, मला बी कळतं की काहींना एकही रुपया आला नाही, त्यांच्या मनामध्ये काय, पण त्यांच्यासाठी पण मी पुढे काय बोलतो ते ऐका, त्यानंतर मग कमेंट करा, त्यानंतर तुम्हाला समजेल की खरंच आहे काही लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्यांना खरंच पैसे मिळाले का नाही, त्यांना मी काय गायडन्स केलं, काय मार्गदर्शन केलं हे पण कळेल. क्लिअर? अर्धावट व्हिडिओ पाहून जे आहे तुम्ही व्हिडिओ थांबवायचा नाही, नाहीतर नाही पाहिलेला तरी पण चालेल. क्लिअर? बघा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दिवाळी बोनस. दिवाळी बोनस हे 3000 रुपये मागच्या एक जवळपास 4-5 दिवसापासून जे आहे याचं वितरण सुरू झालेलं आहे. पण आज माझ्यामध्ये जरा मोठ्या जरा अक्षरी आकडा आणि मोठ्या संख्येमध्ये जे आहे लाभार्थ्यांना धड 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 जे आहे खटाखट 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 3-3 हजार रुपयाचे जे आहे त्यांना क्रेडिट व्हायला सुरुवात झाली. याला 3000, त्याला 3000, त्याला 3000 आणि असे बरेचसे लाभार्थी आहेत. क्लिअर? म्हणजे आज जे आहे बऱ्याचशा माता भगिनींना 3000 रुपये जे आहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे आलेले आहेत. ज्यांना कुणाला अशा प्रकारचा दीपावलीचा किंवा दिवाळीचा बोनस किंवा भाऊबीज किंवा आपण त्याला असं म्हणू शकतो की 2 महिन्याचे म्हणजेच कोणता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्याचे अगोदरच पैसे म्हणजेच 3000 रुपये मिळाले की नाही हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पण पहिला एकदा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, त्यानंतर कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करायची आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला मिळालं नसेल तर मी ते पण सांगतो की कोणत्या कारणामुळे मिळत नाही किंवा तुम्हाला कधी मिळणार आहे याच्याबद्दल पण तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पाहायचे आहे. तिथून पुढे येणारे अपडेट अत्यंत महत्त्वाचे राहणार आहेत. मग तुम्ही काय करता, एखादा पाहता एखादा नाही, थोडंफार पाहायचं सोडून द्यायचं, याने तुमच्या काय चुका व्हायला हे तुम्हाला समजत नाही, मग ऐन वेळेस गोंधळता. असं झालं नाही पाहिजे. सर्वात महत्वाचं म्हणजे व्हिडिओ छोटा राहतो माझा पहिलाच, क्लिअर. त्यामुळे बघा, की आज जे आहे 3000 रुपये क्रेडिट झाल्याचा बऱ्याचशा माता भगिनींना मेसेज आलेला आहे. पण मी तुम्हाला माहित आहे, मी आज जवळपास एक 10-15 दिवसापासून एक गोष्ट आरडाओरडा करून तुम्हाला सांगत होतो की बघा, माझ्यावर विश्वास ठेवा, जर तुम्ही जुलै किंवा ऑगस्टमध्ये जर फॉर्म भरला असेल, जर तुम्ही जुलै किंवा ऑगस्टमध्ये फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला असं वाटलं की सर यांना 3000 रुपये आले, म्हणजे आताच्या काही लाभार्थ्यांना दिवाळी बोनस, सर यांना 4500 रुपये आले, सर तिला माझ्या मैत्रिणीला 3000 रुपये आले, सर माझ्या मैत्रिणीला 1500 आले, पण मला आणखी एक फुटका रुपया पण आला नाही सर, काय सांगायचं तुम्हाला की मग तुम्ही कसं तरी असं इमोशनल इमोजी टाकता वगैरे वगैरे, आणि मला खूप वाईट वाटतं. कारण काय असतं माहिती आहे की तुम्ही त्यावेळेस तशा पद्धतीने शेअर करता, कमेंट करता, त्यावेळेस तुमचं मन पण किती आतून दुखलेलं असेल. लक्षात ठेवा, तुमची कमेंट वाचून मला खूपच आनंद मिळत असेल का? अजिबात नाही. मला खूप त्याचं उलट वाईट हे वाटतं की यार मी यांना पूर्ण मदत करू शकणार का असं मला वाटतंय. क्लिअर? तर आता त्या सर्वांसाठी सांगतोय, तर मी त्यांना स्वतः कमेंट करायचोय. सकाळी 6 वाजल्यापासून उठल्यापासून मी कमेंट करायला सुरुवात करायचो. क्लिअर? 10-10 वाजेपर्यंत मी कमेंट करायचो, त्यांना उत्तर द्यायचो. क्लिअर? पण एक लक्षात ठेवा, त्याच्यापैकी बऱ्याचशा माता भगिनीने विश्वास ठेवला आणि मी त्यांना सांगितलं होतं की जर तुम्ही जुलै किंवा तुमचा फॉर्म ऑगस्टमध्ये जर मंजूर झाला असेल, क्लिअर, किंवा यावेळेस तुम्ही फॉर्म भरला असेल, क्लिअर, किंवा यावेळेस तुम्ही फॉर्म भरला असेल आणि मग ते पुढे सप्टेंबरमध्ये जर मंजूर झाला असेल तरी पण काही काळजी करू नका. क्लिअर? तर अशा कोणी असतील का माता भगिनी आणि त्यांचं म्हणणं होतं की हो सर आम्ही पण तेच केलेलं आहे सर, जुलैमध्ये आम्ही फॉर्म भरलेला आहे सर, जुलैमध्ये फॉर्म भरलेला आहे सर, माझा जुलैमध्ये मंजूर झालेला आहे सर, माझा ऑगस्टमध्ये मंजूर झालेला आहे. तर मग मी त्यांना सांगायचो की बघा आता ऑक्टोबर उजडला आहे, मग तुम्हाला त्यांना वाटायचं की सर आता आम्ही अपेक्षा सोडली, आशा सोडली सर, आता नको, आमचा या योजनेवर विश्वास नाही, असं हे ते अमकं ढमकं, त्यांनी खूप सारे जे आहे त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आणि मी ते समजू शकतो. पण मी त्यांना काय सांगू लागलो की तुम्हाला डायरेक्ट जे आहे 7500 रुपये डायरेक्ट येतील. पण विश्वास कोणाला होता? विश्वास फक्त माझ्यामध्ये 1% 10% लोकांना असेल. क्लिअर? तुरळक लोकांना जे मला पहिल्यापासून फॉलो करतात, जे माझ्यावर विश्वास ठेवतात, त्यांना माहिती आहे की दीपक सर जे बोलतात तर ते एकदम प्रामाणिक आहे. क्लिअर? नितळ पाण्याप्रमाणे आहे, कुठल्या प्रकारचा डाऊट घ्यायची गरज नाही. आम्ही सरला एकदम पहिल्या दिवसापासून व्हिडिओ पाहतो आणि संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतो आणि सर्व पद्धतीने सर आम्हाला सर्व आमच्या प्रश्नांचे उत्तर देतात. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की डायरेक्ट 7500 रुपयाचा मेसेज तुम्हाला येईल. आणि तुम्हाला एक विशेष गोष्ट सांगू का, आजचा दिवस 8 ऑक्टोबरचा सर्वाधिक 7500 रुपये क्रेडिट होणारा, ज्यांना आतापर्यंत जुलै ऑगस्टचे पैसे मिळाले नव्हते, सप्टेंबरचे पैसे मिळाले नव्हते, ऑक्टोबरचे पैसे मिळाले नव्हते, नोव्हेंबरचे पैसे मिळाले नव्हते, असे एकूण 5 महिन्याचे पैसे 7500 रुपये आज मिळायला सुरुवात झाली. कधी? आज. किती आनंद झाला असेल त्यांना.
विचार करा तुम्ही. तुम्हाला काही कमेंट दाखवू का? बघा आता, हालाकी मी या व्हिडिओमध्ये जास्त अशा कमेंट घेत नाही, पण तुम्हाला दाखवतोय. बघा इथे काय आहे की श्री यांनी काय सांगितलं, श्रीदेवी कांबळे, बरोबर, यांनी काय सांगितलं, हाय सर, मला आता 7,500 रुपये आले. किती आनंद. क्लिअर. मग ते इमोजी वगैरे ते असं तुम्ही दाखवता वगैरे, मला खूप छान वाटतं. का? कारण तुमच्या मनामध्ये तुमचं काहीतरी त्या 7,500 रुपयाने खरंच कुठल्या तरी माता भगिनीचं जे आहे तिचं जे महत्वाची रखडलेली गोष्ट आहे, थांबलेलं कार्य आहे, ते होईल की नाही, बरोबर. तिच्या मनामध्ये किती आनंद राहील, तिच्या दिवाळीच्या सणामध्ये ते किती गोष्टी करू शकते. तुम्हाला लक्षात ठेवा, 1 रुपयाची किंमत त्यालाच कळते जो आहे ना 1 रुपयाचं जे आहे, 1 रुपयासाठी एकदम मरमर जे आहे राबवतो, त्यासाठी तो खूप कष्ट घेतो, काबाड कष्ट घेतो, त्याला 1 रुपयाची किंमत मात्र नक्की कळते. क्लिअर. तर त्यामुळे ह्या माता भगिनींच्या जे आहे खुशी मला पाहून खूप आनंद वाटतो. त्यानंतर बघा जयश्री बनकर यांनी काय सांगितलं, सर मला 7,500 रुपये आलेले आहेत. क्लिअर. तर अशा प्रकारचे जे आहेत त्यांचे मेसेज आहेत, बरोबर. असे बऱ्याचशा माता भगिनींना आलेले आहेत. बघा त्यानंतर पुढे दाखवतो मी तुम्हाला, हे 7-8-10 मिनिटापूर्वीचे किंवा 20 मिनिटापूर्वीचेच दाखवतोय. बघा पुढे बघा, रुपेश जयस्वाल यांनी काय सांगितलं, सर आज 7,500 रुपये आले. किती रुपये? 7,500 रुपये. हा आकडा मी सांगतोय का? नाही. आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आला तर हजारोच्या संख्येने माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स असतात. क्लिअर. हजारोच्या संख्येने जे आहे ते व्यक्त होतात की सर आले, सर नाही आले, सर आले, सर नाही आले. 7,500 रुपये यांना डायरेक्ट आले. किती? 7,500 रुपये. काळजी करायची नाही, मी त्यामुळे सांगतोय, ज्यांना एकही रुपया मिळाला नव्हता त्यांना डायरेक्ट 7,500 रुपये मिळाले. जुलै आणि ऑगस्ट वाल्या लोकांना खास करून सांगायला आहे. पुढे बघा, सुप्रिया चौगुले यांनी काय सांगितलं, सर 7,500 रुपये आले, खूप आनंद झाला, thanks मुख्यमंत्री साहेब. बघा किती एक एक शब्द लक्षात ठेवा, त्याचं गांभीर्य त्यांना समजेल ज्या व्यक्तींसाठी हे याच्यातला एक एक कवडी, एक एक रुपया अत्यंत महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. कारण की मी जसं आपल्या चॅनलला वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्या समस्या सोडवतो, फक्त माहिती देत नाही, समस्या सोडवण्यावर माझा भर आहे तुमच्या, की तुमची समस्या सुटली पाहिजे. येणाऱ्या टायमामध्ये आपण यावर असे खूप सारे लेक्चर घेणार आहोत, खूप सारे व्हिडिओ होणार आहेत आणि त्याद्वारे तुमच्या मी समस्या सोडवणार आहे. पण पटपट विचारा, क्लिअर. एकही व्हिडिओ मिस करू नका, एकही थोडासा व्हिडिओचा पार्ट पाहिला आणि सोडून दिला आणि माझ्या नाही कामाचा मला नको आता, मग कुठेतरी त्याच्यामध्ये मी महत्वाचं बोलून जाईन, करणार नाही, मग परत गोंधळणार, असं झालं नाही पाहिजे. कारण इथून पुढे काही पण नवीन नवीन अपडेट येत असतात, ते तुम्हाला माहित असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर बघा आणखी बघायची का तुम्हाला कमेंट घ्यायच्या का? बघा पुढे खालीच घेतो कमेंट. बघा शीतल पवार यांनी काय सांगितलं, सर माझ्या आईला ज्या एकदम 7,500 रुपये आले. किती मस्त, किती छान वाटलंय ऐकून, बरोबर आले. त्यांचा जिल्हा पण त्यांनी सांगितलं पुणे जिल्हा आहे. सरकारचे खूप खूप आभार आणि तुम्ही जसे सांगत होता तसेच आम्ही फॉलो केले. बघा मी अचानक रॅन्डमली कमेंट घ्यायलो, लक्षात ठेवा. आणि त्यांनी काय सांगितलं, सर तुम्ही जसे सांगत होता तसं आम्ही फॉलो केले. आणि अशा प्रचंड कमेंट आहेत, प्रचंड आहेत कमेंट या. तर त्यामुळे तुमचा आशीर्वाद लक्षात ठेवा, आणि तुमच्या तोंडातनं जे काही शब्द पडतात चांगले स्तुतीलायक, तर ते खूप मला वाटून खूप म्हणजे आनंद वाटतो. त्यानंतर बघा, तुमच्यामुळे नेहमी आशावादी राहिलो, बघा त्यांचीच कमेंट आहे पुढे, क्लिअर. आणि आज पैसे आले सर, धन्यवाद. तुम्हाला पण खूप खूप तुमचं अभिनंदन. ज्यांचे ज्यांचे पैसे आले नाही आणि ज्यांना आले नाही त्यांना मी विश्वास देतो, लक्षात ठेवा, आपल्या चॅनलला फॉलो करा, या चॅनलवर सांगणाऱ्या इन्स्ट्रक्शन फॉलो करा. जर तुम्ही लाभार्थी असताल तर तुम्हाला मी तुमच्या पैशापर्यंत पोहोचवणार म्हणजे पोहोचवणार, क्लिअर. चाहे तुम्हाला विश्वास असो नाहीतर नसो, चाहे तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह विचार असो किंवा पॉझिटिव्ह असो, पण माझा हा शब्द आहे की जर तुम्ही खरे लाभार्थी असताना तुम्हाला माहिती आहे सर मी प्रामाणिक लाभार्थी आहे, तर दीपक सरच्या चॅनलला तुम्ही अगदी करेक्ट झुकलेला आहात. इथे तुम्हाला मी तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी येणाऱ्या टायमामध्ये खूप वेगवेगळे इंटरॅक्टिव्ह सेशन घेणार आहे, जेणेकरून तुमचे डाऊट्स क्लिअर करणार आहे. तुम्हाला काही जरी नाही समजलं तरी पोहोचवणार मी तिथपर्यंत तुम्हाला, क्लिअर. पुढे बघा, यांनी काय सांगितलेलं आहे बघा, आणखी जे आहे खाली बरेचसे कमेंट्स आहेत, क्लिअर. तर माझ्या मते आता मी इथे कमेंट नाही घेणार होता सर्वच, पण सांगण्याचं तात्पर्य आज 7,500 रुपये मिळत आहेत. कुणाला काही डाऊट आहे करायच्याबद्दल आता नाही. आता येऊयात आपण आणखी दुसऱ्या मुद्द्याकडे. दुसरा मुद्दा काय आहे की सर 7,500 रुपये ज्यांना आतापर्यंत 1 रुपया नाही आला त्यांना मिळतात, बरोबर. पण सर ज्यांना सप्टेंबरचे पैसे नाही आले, क्लिअर, फक्त त्यांना 1500 रुपये आले, सप्टेंबरचेच आले, सॉरी सप्टेंबरचे नाही आले नाही, सप्टेंबरचेच पैसे आले, त्यांच्यासाठी काय, तर त्यांना येणाऱ्या टायमामध्ये परत 3,000 रुपये येण्याचे चान्सेस आहेत. सर कधीपर्यंत येतील? 10 ऑक्टोबरच्या नंतर जर आले नाही तर सर काय करायचं मग आम्ही? असं तुम्ही घाबरता बघा, काहीतरी कुठेतरी ऐकता आणि घाबरता. त्यामुळे मी सांगतोय आपण इथे जे माहिती देतो ही फक्त लक्षात ठेवा, म्हणजे काय सध्या चालू आहे याच्यावर नाही, तर माझा पण अभ्यास मांडतो आणि त्याच्यानुसार आतापर्यंत मी तुम्हाला सांगितलं. कोणी सांगितलं होतं मला 7,500 रुपये त्यांना मिळू शकतात? काय काय लोकांना वाटलं की आता नाही होणार, आता तर मला तर वाटतंय फक्त 3,000 रुपये मिळतील, मला तर वाटतं आता फक्त 4,500 रुपये मिळतील. पण मिळाले का नाही 7,500 रुपये? होता का नाही माझा त्याच्यावर अगोदरपासून विश्वास? मी अशी कितीतरी गोष्टी मी सांगितलं तुम्हाला, दिवाळी बोनस नाही मिळणार तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे मिळणार. मग काय झालं की तुम्हाला समजावं त्यासाठी मी तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबरचे जे आहे पैसे जे आहे तुम्हाला कधी सांगितलं मी, 1-1.5 आठवड्यापूर्वी. त्यावेळेस सर्वच काय म्हणू लागले, दिवाळी बोनस दिवाळी बोनस, कोणी म्हणू लागले 2400 मिळणार, कोणी म्हणू लागलं 2,500 मिळणार, कोणी म्हणू लागलं 2,000 मिळणार. पण मी काय सांगितलं, 1500 आणि 1500, ऑक्टोबरचे 1500, नोव्हेंबरचे 1500, एकूण किती रुपये झाले 3,000 रुपये. आणि मग तेच 3,000 रुपये तुम्हाला ॲडव्हान्स दिले. आणि त्याच्या मागे तुम्ही असं म्हणाल की काय कारण होतं सर, सणामुळे दिले का? अजिबात नाही. सण तर एक त्याला कारण आहेच, मान्य करतो मी, कुठल्या प्रकारचा दुमत नाही. पण सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरच्या फेजमध्ये इलेक्शनचा टाइम आहे, आचारसंहितेचा टाइम आहे, त्यामुळे तुमच्या अकाउंटमध्ये पहिल्यांदा आले. पण असो ना, आले ना आपल्याला, हे महत्वाचं आहे, क्लिअर.
3500, सॉरी, 3000 प्लस 1500, ज्यांना सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला आहे, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे, पैसेच आले नाही, तर अशा लोकांना जे आहे लक्षात ठेवा, सप्टेंबरचे 1500 आणि ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000 असे एकूण 4500 रुपये येतील रे बाबांनो. माझ्यावर तेवढा तरी विश्वास ठेवा तुम्ही. क्लिअर? काही तुम्हाला विश्वास असो नाही तर नसो, तेवढा माझ्यावर विश्वास ठेवा. घाबरून जाऊ नका, पिच्छा सोडू नका. इथे मी कदरत नाही तर तुम्ही काय कदरता? क्लिअर? मला तर आज हजारोच्या संख्येने मला विचारतात, सर आता विश्वास उडाला, सर आता विश्वास उडाला. मी किती निगेटिव्ह होत असेल, कारण मी बाकी लोकांचा इतिहास पाहतो, त्यांना मिळतायत, पण ते कधी त्यांना मिळाल्याच्या नंतर त्यांचा आनंद पहा, मग कळेल तुम्हाला. क्लिअर? पुढे बघा, ज्यांना लक्षात ठेवा, ज्यांना एकही रुपया मिळाला नाही आतापर्यंत, एकही रुपया मिळाला नाही म्हणजे मग ते सप्टेंबरचे नाही तर ऑक्टोबरचे फॉर्म मधले लोक आहेत, बरोबर? तर त्यांना सांगतोय, जर सप्टेंबरच्या मध्ये असताल तुम्ही, सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला आणि तुम्हाला एक पण रुपया मिळाला नाही, तर त्यावेळेस तुम्हाला 4500 रुपये मिळतील, बरोबर? जर तुम्ही ऑक्टोबर मधले असाल, ऑक्टोबर मधले, तर लक्षात ठेवायचे तुम्हाला 3000 रुपये मिळतील, बरोबर? आता सर्वांनाच क्लिअर व्हायला का? हे कुणाला मिळते 3000 रुपये? ऑक्टोबरवाल्यांना, कारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 3000. सप्टेंबरमध्ये ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर अशा 3 महिन्याचे किती झाले? 4500 रुपये. आता राहिला मुद्दा की या जिल्ह्यामधले आलं नाही सर दिवाळी बोनस, सर त्या जिल्ह्यामधलं नाही आलं, सर या इथलं नाही आलं, तिथलं नाही आलं, अशा प्रकारचा डाऊट तुम्ही पहिला क्लिअर करून टाकतो तुमचा. लक्षात ठेवा, येणाऱ्या टायमामध्ये मी सर्व जिल्हे संपूर्ण झाडाझडती करून तुम्हाला माहिती देतो, काही काळजी करू नका. मात्र तुम्हाला सांगतोय, तुम्ही पहिला गोंधळ तुमच्या मनामधला कमी करा, कारण तुम्ही दीपक सर सोबत आहात ना, तुमच्यापेक्षा जास्त काळजी मला पण आहे, कारण की माझ्या सबस्क्रायबरने येणाऱ्या टायमात पण मला याद राखलं पाहिजे की नाही खरंच या माणसामुळे मला काही का होईना, एका फुटक्या कवडीची का होईना, थोडीशी का होईना, पण या मार्गदर्शनामुळे मला खरंच फायदा झाला, एवढं मात्र मी कधीच विसरू शकणार नाही. क्लिअर? बाकी तर मी तुम्हाला काय असं काय असंच मी तुमच्याकडनं असं नाही म्हणत की नाही नाही तुम्ही माझंच नाव घ्या, माझंच नाव घ्या, अजिबात घेऊ नका, स्पष्टपणे सांगतोय. क्लिअर? अजिबात घेऊ नका, मला त्याची अपेक्षा पण नाही, पण एवढी मात्र अपेक्षा आहे की तुम्हाला तुमचे पैसे मिळावे, त्यासाठी तुम्ही थोडंसं संयम ठेवा आणि मी जे गोष्टी सांगतो तेवढं तुम्ही ऐका. धन्यवाद.